नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत nir fnsache kap. तर हा निरफणस असा असतो बघा. आता मी हा कट करून ह्याची वरची सगळी साल काढून घेते. बघा, कट करून घेतलेला आहे. आता हा जो मधला भाग आहे आणि हा वरची सगळी स्किन मी ह्याची सगळी साल मी काढून घेते. हे बघा, याची सगळी वरची साल आणि मधला जो देठ आहे तो सगळा मी काढून बाजूला केलेला आहे. आता आपण याची काप करून घेऊया, पातळ करायचे. हे बघा, मी याचे असे काप करून घेतलेले आहेत. आता याला मीठ लावूयात, सगळ्याला असं मीठ लावून ठेवूया. एक 10 ते 15 मिनिट आपण याला असंच मीठ लावून ठेवून देऊया. कापासाठी मी तवा ठेवलेला आहे. एक 10 मिनटं झालेले आहेत, 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. याला मीठ लावून ठेवलं होतं. आता कापांना लावण्यासाठी मी तांदळाचं पीठ आणि रवा हे दोन्ही अर्ध अर्ध क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे, हाफ हाफ क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे एक वाटी जर तुम्ही घेतला असाल तर अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, असं 2 चमचे तांदळाचा रवा आणि 2 चमचे साधा रवा आणि तांदळाचं पीठ असं घेतलेलं आहे. आता मी हे एकत्र करते आणि याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालते. आता मी हे एकत्र करून घेते. बघा, आता आपलं हे रेडी आहे. यामधलं एक घेते, असं पिठात घोळवते आणि तव्यात ठेवते. असं सेम दुसरं घेते, पिठात घोळवते आणि तव्यात ठेवते. असंच मी सगळं करून घेते. बघा, सगळी घालून घेतलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये घालत तेल, थोडंसं कडेने तेल घालून घेते मी. मोठे 2 चमचे तेल घातलेलं आहे. आणि आता हे झाकून ठेवूया आणि मध्यम आचेवरतीच गोल्डन ब्राऊन दोन्ही साईडनी करून घ्यायचं आहे. खालची बाजू भाजली की आपण परत दुसरी बाजू भाजून घेऊया. आता दुसरी बाजू भाजून घेऊया.
असे सगळे पलटून घेऊयात आणि दुसरी पण बाजू याची भाजून घेऊयात. हे बघा, आपले दोन्ही बाजू भाजून तयार आहे. बघा, हे बघा, आणि हे भाजलेले पण आहेत. बघा, ही बघा तयार आहेत आपली nir fnsache kap. बघा, तुम्हाला ही कापं कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.